सध्या महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये अवकाळी पावसाने जोरदार सुरुवात केली आहे. यामध्येच मात्र शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे, कारण की फळबाग फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून दरम्यान आता पुन्हा एकदा हवामान खात्याकडून जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कारण की हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील चोवीस तासामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात विजांच्या कडकडाटीसह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या पावसामुळे मात्र शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावं लागणार आहे. दरम्यान दुसरीकडे कोकणात देखील पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसंच कोकणात काही भागामध्ये उष्ण व दमट हवामान राहील, तर काही भागामध्ये विजांच्या कडकडाटीसह पाऊस पडेल असा हवामान खात्या खात्याकडून माहिती देण्यात आली आहे.